नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं लोकल न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
पोलीस स्टेशनला.
मला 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 पहिली 1-2 दिवसाची पहिली तक्रार दिली. मी अध्यक्ष, हा? हो ना, आता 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 देतो ना आता मी.
नाही, साहेबाला आपण पहिली वेळ
मी माझ्याकडे दिली आणि मी याची अंमलबजावणी करण्याचा आदेश तात्काळ देतो.
धन्यवाद. 3 तारखेला जसं आम्ही घंटानाद आंदोलन इथे करणार होते, थाळीनाद आंदोलन, तर प्लीज साहेब, त्या संदर्भात मला याचं इनिशिएट घ्या करून.
बिहाराच्या आजूबाजूला इतके दुकानं झाले आणि इतके तरुण तरुण मुलं ते दारू पिऊन मरू लागतात आमच्या एरियामध्ये. आणि या 4-6 महिन्यामध्ये जवळपास 7-8 मुलं वारले दारू पिऊन. आणि बिहारात जाताना आम्हाला इतका त्रास होतो. आता वर्षावासा कार्यक्रम चालू आहे, दररोज दुपारी आम्ही जातो, सकाळी कुठं फिरायला जाताना रस्त्यामध्ये इतकी गर्दी असते की बाजू सरका म्हटलं तरी बाजू सरकत नाही मुलं दारू पिलेले. आणि ते जाता येता विनाकारण त्यांचे फालतूचे टॉट ऐकावं लागतात, काहीतरी घाणेरडं बोलत असतात. त्यावेळेला आपल्याला मान खाली घालून निघावं लागतं. तर मला रिक्वेस्ट आहे गव्हर्नमेंटला की दारू कम्प्लिटली बंद करा आणि आमच्या एरियातली तर सगळेच बंद करा दुकानं. आमच्या प्रत्येक विहाराच्या बाजूला 4-5 दुकानं झाले सगळ्या विहाराच्या आणि सगळ्या शहरामध्ये अशीच परिस्थिती आहे जवळपास आमच्या एरियामध्ये. गरीब गरीब म्हणून लोक तुम्ही मरायला सोडून दिले त्या दारू पिऊ पिऊ. दारू पिऊन मला तुम्ही दारू बंद करा म्हणजे आमचे लोक जर मिळाले नाही तर शांत तरी घरात बसतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की दारूबंदी संघर्ष समितीच्या निमित्ताने आम्ही सगळ्यांना आता कलेक्टर ऑफिसला निवेदन देतोय आणि कुठल्याही परिस्थितीत दारू बंद झालीच पाहिजे. गव्हर्नमेंटची पूर्ण महाराष्ट्रात बंद केली तर चांगलीच गोष्ट आहे, पण कमीत कमी आमच्या एरियात बंद करा, शहरात तरी बंद करा, असं माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. आणि तुम्ही काळजी करा लोकांची, लोकांना
घेतलं घेतलं.
हा, नाही, मरायलाच लोक लागलेत ना, अक्षरशः मरायला लागलेत. तरुण तरुण पोरं, 25 वर्षाची पोरं मरायला जातात, 40-50च्या पुढे जाऊच नाही लागले पोरं. आणि आम्ही तक्रार तक्रार द्यावं तर ते काही अर्थ नाही तक्रारीला. आणि सगळे लोक म्हणतात की होणार नाही बंद, होणार नाही बंद. कशी बंद होणार नाही? लोकशाही आहे का काही लोकशाही आहे? तर दारू बंद करायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी कम्प्लिटली. गुजरातमध्ये झाली तशी आमच्याकडे बंद करून टाका. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्यांना प्रॉब्लेम आहे ते जातील कुठे, काय घ्यायचे ते घेतील कुठे जाऊन. पण गरिबांना एवढे पैसे नसतात बाहेर जायला आणि पैसे आणायला.
तर आई, कमी वयातले पोरं दारू प्या.